आमच्या भावनावरती शासनापर्यंत कळवा.
काल जत तालुक्यामध्ये करजगणी या गावामध्ये एक चार वर्षाच्या चिमुरडी मुलीवरती एक नराधमाने पाशवी बलात्कार करून त्याचा खून केला खून केलेला आहे. ह्या प्रवृत्त्या दिवसेंदिवस वाढत आहेत. या प्रवृत्तीचा तीव्र जितका निषेध करू तितका कमी आहे. पण एक शोकांतिका आहे की गुन्ह्याची तीव्रता जात बघून जी ठरवली जाते ती कुठे प्रथा बंद झाली पाहिजे. महिला, मुले, लहान मुले यांच्यावरती जे बलात्कार होतात त्यावेळेला सर्व समाजानं अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये उभं राहणं फार गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे निवेदन दिलेलं आहे की या नराधमावरती फास्टट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा व्हायची अशी तरतूद करण्याची आपण विनंती आज माननीय कलेक्टर साहेबांना केलेली आहे. तर आम्ही प्रशासनाला बी आवाहन करतो की ह्या नशेखोर प्रवृत्तीमुळे हे जे प्रकार घडत आहेत ते त्यासाठी आळा घालण्यासाठी हे नशेखोराच्या विरोधामध्ये तीव्र मोहीम पोलीस प्रशासनानं लागू करावी अशी त्यांना आम्ही नम्र विनंती करतो.